सांगितलेलं आहे. आता मित्रांनो, कलम चौसष्ट जर पाहिला तर यामध्ये काय सांगितलेलं आहे की सुरुवातीला हे अशा प्रकारचं समन्स हे पोलीस अधिकाऱ्याने तामील केलं पाहिजे. त्यानंतर दुसरं सांगितलेलं की शक्यतो प्रॅक्टिकल म्हणजे शक्य असेल तर ते पर्सनली त्या व्यक्तीवरती तामील केलं पाहिजे आणि ते शक्य नसेल तर तुम्ही इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशनचा आधार घेऊ शकता. म्हणजेच की डायरेक्ट सुरुवातीलाच आपण इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन व्हॉट्सअप मेसेजद्वारे पाठवू शकतो का, तर नाही. आधी तुम्हाला ड्यू डिलिजन्स, ड्यू एक्झर्स एक्झरसाइजच्या नंतर, पूर्ण प्रयत्न केल्यानंतर आपल्याला थ्रू इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशनद्वारे अशा प्रकारचं समन्स तामील करण्याची तरतूद दिलेली आहे. आता केवळ तरतूद आणली म्हणून अनेक ठिकाणी असे प्रकार दिसून येतात की व्हॉट्सअपवर पाठवलं, मोबाईलवर पाठवलं, फोन केला आणि ते तामील केलं, तर हे बेकायदेशीर आहे. कलम चौसष्ट प्रमाणे जे काही नियम सांगितलेले आहेत ती पोलीस ऑफिसर पाहिजे तो समन्स तामील करणारा. दुसरी गोष्ट की पर्सनली प्रॅक्टिकेबल असेल तर पर्सनली ते त्या व्यक्तीवर तामील करावे आणि तसं तामील केल्यानंतर समन्स त्या व्यक्तीला डुप्लिकेट समन्सची कॉपी देऊन त्या ओरिजिनल समन्सवरती सही घ्यावी.